भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त UCN TV नेटवर्कच्या वतीने सर्व शहरवासियांना हार्दिक शुभेच्छा. आता सविस्तर बातम्या. विभागीय आयुक्त कार्यालय येथे भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या मंगलमय प्रसंगी समाजातील सर्व घटकांच्या उन्नतीसाठी शासन कटिबद्ध असून समाजातील एकोपा व शांतता कायम ठेवून प्रगतीचा वेग कायम राखू असे आवाहन राज्याचे पणन, अल्पसंख्याक विकास व औकाफ मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी आज केले. मुख्य समारंभानंतर पालकमंत्र्यांनी सोहळ्यास आलेल्या स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी, मान्यवरांच्या भेटी घेऊन त्यांना पुष्पगुच्छ देत स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
यांच्याकडून स्वागत करण्यात येईल. 9:05 प्रमुख अतिथींचे शुभ हस्ते या ठिकाणी होणार आहे. 9:13 ते 9:25, 9:25 ते 9:30 शुभ हस्ते इथे संपन्न होणार आहे. या ठिकाणी माननीय प्रमुख अतिथी पालकमंत्री अब्दुलजी सत्तार साहेब यांचं आगमन. उपनिरीक्षक छत्रपती संभाजीनगर शहर विशेष सेवा पदकाने सन्मानित. यानंतर तयार राहायचे श्री उत्तम संभाजी नागरगोजे, पोलीस उपनिरीक्षक छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र विशेष सेवा पदकाने सन्मानित करण्यात येणार आहे. श्री उत्तम संभाजी नागरगोजे. त्यानंतर नारायण भगवान राठोड विशेष सेवा पदक ग्रामीणचे आहेत हे आणि भारत प्रकाश निकाळजे विशेष सेवा पदक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण. यानंतर विद्यार्थ्यांची नावं वाचणार आहे. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती 5वी ते 8वी स्वराज अरुण मानधने, मिश्रणा पहाडे जैन इंग्लिश स्कूल 91.83 गुण प्राप्त केला आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. स्वराज अरुण मानधने.
पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्तीमध्ये Sarang Santosh Pawar, ST Pulse English School, 91.83% प्राप्त आहे. Sagar Santosh Pawar, ST Plus English School. पूर्व प्राथमिक शिष्यवृत्ती राज्यस्तरीय गुणवत्ता यादीमध्ये श्रेय
स्वतंत्र सैनिक व सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, नागरिक, बंधू भगिनी, शासकीय अधिकारी, पत्रकार, विद्यार्थ्यांनो, आपण सर्व आपल्या या स्वतंत्र दिनाच्या शुभेच्छा. देशाच्या स्वतंत्र लढ्यात बलिदान देणाऱ्या सर्व स्वतंत्र सेनानी, हुतात्म्यामध्ये ज्यांनी देशाच्या सीमेवर रक्षण करताना प्राणाची आहुती दिली, अशा सैनिकांना विनम्र अभिवादन करतो व त्याग आणि बलिदानामुळं आज आपण आपल्या स्वतंत्रचा जो उपभोग घेत आहोत, या आपण सर्व हर घर तिरंगा या अभियानाच्या माध्यमातून सहभागी झालात, त्याबद्दल मी आपले अभिनंदन करतोय. स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये इतिहासात पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी व देशप्रेमाच्या भावना वर्धित करण्यासाठी या अभियानाचे आयोजन करण्यात आले आहे.
शुभेच्छा देण्यासाठी आजच्या या 15 ऑगस्टच्या निमित्तानं साहेब आपल्याकडे येत आहे.